नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम मजुरांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार आता बांधकाम कामगारांना नोंदणी आणि नूतनीकरणासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. यापूर्वी नोंदणीसाठी पंचवीस रुपये शुल्क होते, जे पुढे कमी करून फक्त एक रुपया ठेवण्यात आले होते. मात्र आता हा शुल्काचा नियम पूर्णपणे रद्द करून नोंदणी व नूतनीकरण संपूर्णपणे मोफत करण्यात आले आहे. हा निर्णय घेण्यामागचा उद्देश म्हणजे राज्यातील बांधकाम मजुरांना मंडळाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ सहजपणे मिळावा. या योजनांमध्ये शिक्षणासाठी मदत, आरोग्यविषयक सुविधा, अपघात आर्थिक सहाय्य तसेच सामाजिक सुरक्षा यांचा समावेश होतो. सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंडळाच्या बैठकीत यावर चर्चा झाली होती आणि अखेर शासनाने याला मंजुरी दिली आहे.